पश्चिम बंगालमधील संदेशखालीमध्ये गेली 10 वर्ष महिलांवर सुरू असलेल्या अत्याचाराचे पडसाद शुक्रवारी ठाण्यात उमटले. ठाणे शहर भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आणि महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सकाळी ठाणे रेल्वे स्थानक परिसरात संदेशखालीतील अत्याचाराचा निषेध नोंदवला. यावेळेला संतप्त महिलांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी तृणमूल काँग्रेसचा शहाजहान शेख याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळेला भाजपाच्या माजी नगरसेविका नम्रता कोळी, प्रदेश प्रवक्ते सागर भदे, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, सचिन पाटील, भाजपाच्या नौपाडा महिला मंडळ मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले भोसले, सरचिटणीस विलास साठे, विक्रम भोईर इत्यादींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी फलक झळकवत घोषणाबाजी करून आरोपी शहाजहान खान याचा धिक्कार केला.
मॅडम, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज जे पश्चिम बंगालमध्ये जे संदेशखाली गाव आहे तिथे जे महिलांवरती अत्याचार होत आहे, गेले वर्षभर तिथे अतिशय घृणास्पद असा अत्याचार चालू आहे ना, त्याच्या विरोधात म्हणून आज ठाणे शहर महिला मोर्चा इथे आंदोलन छेडलेलं आहे.
कशा प्रकारे निषेध करताय?
आमची मागणी आहे, ठाणे महिला मोर्चाची मागणी आहे की शहानवाज शेख यांना फाशी झालीच पाहिजे. कुठेतरी त्यांनी जे अत्याचार करत आहेत त्याबद्दल त्यांना ही फाशी झालीच पाहिजे, असं आमचं एक तीव्र आंदोलन घेऊन आम्ही हा संदेश तुमच्या माध्यमातून वरपर्यंत पोहोचवतोय. शहानवाज शेख आणि ते जे अत्याचारी पश्चिम बंगालमध्ये त्यांना फाशी झालीच पाहिजे.